हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे धुलीवंदन, तुम्हाला सगळ्यांना धुरडीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता माझं आवरले, आंघोळ वगैरे झाली आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आज मम्मीच्या आणि त्यांच्याकडे दिंडी येणार आहे. तर आता मी माझं आवरून घेतलं आहे, राजचं पण आवरलं आहे, त्याला आंघोळ वगैरे घालून झोपवलं आहे, कारण दिंडी दुपारी साडेबारा एकच्या दरम्यान येते, तोपर्यंत त्याची छान झोप होईल. आणि इथं बाहेर सगळी त्याची जेवणाची तयारी सुरू आहे. तर इथं भाजी टाकली आहे फोडणीला आणि इथं समोर मम्मीच्या आणि त्याच्याच भावकीच्या ज्या बायका आहेत तर त्या चपात्या करतायत. जेवणाचा मेनू एकदम साधाच आहे, मटकीची रस्सा भाजी आहे, चपाती, भात, जिलेबी आणि शेव. तर असाच आहे, कारण त्यांना उन्हामध्ये चालायचं वगैरे असतं, त्यामुळे ते साधीच चपाती भाजीच ठीक म्हणतात, त्याच्यामुळे मग असंच ठरवलेलं आहे. आणि इथं स्वयंपाक वगैरे सुरू आहे. तर आता इथं मी ही रांगोळी काढली ती आल्यानंतर ना, मला तर काही एवढी रांगोळी वगैरे येत नाही आणि ही रांगोळी पण मी खूप दिवसानंतरनं काढली. आणि मग रांगोळी काढून झाल्यानंतर ना त्यावरती हळदी कुंकू वगैरे टाकत होते. रांगोळी काढताना व्हिडिओ शूट करायला कोणच नव्हतं, मग हळदी कुंकू वगैरे टाकताना मग हा पप्पांनी व्हिडिओ शूट केलेला आहे, तर मग त्यांनी हा व्हिडिओ शूट केला. तर इथे ही छोटीशी रांगोळी काढली आहे, मम्मीने सकाळी सडा वगैरे टाकून ठेवला होता. मी माझा आंघोळ वगैरे झाल्यानंतर आवरल्यानंतर ही एक छोटीशी अशी इथं रांगोळी काढली. आणि इथं आतमध्ये इथं ओवाळायला ताट वगैरे केलेलं आहे आणि इथं ही पोथी आहे. आल्यानंतर ना थोडंसं प्रवचन वगैरे होतं. आणि हे मम्मीचं देवघर आहे, तर हे इथं आतमध्ये काढून ठेवले, ते वीणा वगैरे घेतलेले महाराज असतात तर त्यांना ओवाळण्यासाठी वगैरे. आणि ही ह्याच्यामध्ये पाटावरती ठेवलेली ती पोथी आहे.
पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, ज्ञानेश्वर महाराज की, संत सावता महाराज की. त्यांच्या ठिकाणी पाच मिनिटं प्रवचन होईल, तरी सर्वांनी प्रवचनाकरता बसावं.
कशी नाचत होती.
चला वारकरी मंडळ.
याचा अर्थ असा होतो की ठिकाण, नाही का? क्षेत्र, क्षेत्रज्ञ, क्षेत्र म्हणजे शरीर पण होतं आणि क्षेत्रज्ञ म्हणजे ठिकाण पण आहे. पण या ठिकाणी माऊली ज्ञानोबारायांना सांगायचं असतं ते तीर्थ ते क्षेत्र जोगी तेच पवित्र भक्त कथेशी मैत्र जया पुरुष.
आणि इथं त्या महाराजांनी पप्पांचा त्यांचा सत्कार केला, कारण बारा वर्ष पूर्ण झालेत या दिंडीला. जशी ही दिंडी सुरू झाली आहे त्या वर्षापासून ती दिंडी दरवर्षी होळीला किंवा धुलिवंदनला यांच्याकडेच असते, पप्पांकडे आणि त्यांच्याकडे एका दिवसाची. त्यामुळे त्या बा बारा वर्ष पूर्ण झाल्यामुळे त्या महाराजांनी पप्पांना आणि मम्मींना दोघांनाही कपडे केले होते.
गुरुजी महाराज ना.
आणि जेवण वगैरे झाल्यानंतर ना मग थोडा वेळ ते आराम करतात, कारण दुपारी एक दीडच्या आसपास ते लोकं येतात, भरपूर ऊन असतं. त्यामुळे मग थोडा वेळ आराम केल्यानंतर ना साडेचारच्या आसपास ते निघाले होते. मग निघताना त्यांचा टोपी पंचा नारळ वगैरे देऊन त्यांचा सत्कार केला आणि त्यांचा सत्कार झाल्यानंतर ना त्यांनी परत एक दुसरा नारळ रिटर्न पप्पांना दिला की पुढच्या वर्षीच्या पंक्तीचं ते फिक्स नारळ असतो तो, तर तसा तो नारळ दिला. आणि आता ती जी दिंडी आहे तर ती निघाली होती रिटर्न साडेचार चारच्या आसपास ते लोक निघाले होते.
सरळ येऊ द्या मगर, सरळ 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 येऊ द्या, सरळ येऊ द्या.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, हो कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ वृंदावना.
घरून निघाल्यानंतर ना मग ती दिंडी वाजत गाजत गावाच्या वेशीपर्यंत नेऊन सोडली जाते. तर गावामध्ये गेल्यानंतर ना मग सगळेच गावातले जे काही लोक वगैरे होते तर ते सगळेच त्या दिंडीमध्ये मिक्स झाले आणि वाजत गाजत ती जी दिंडी आहे तर ती गावाच्या वेशीपर्यंत सोडली.
शूटिंग काढा, शूटिंग काढा.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.